अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 14 सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे बोलू ऐसे बोले जेणे बोले विठ्ठल डोले भाग 2. यशस्वी कित्येक जण होतात, पण त्यातले समाधानी सर्व असत नाहीत. यश कर्तृत्वाने मिळते तर समाधान हा मनाचा विषय आहे. कीर्तनकार होणे, वारकरी होणे सोपे, पण जगणे अवघड. अखंड नामस्मरण व सत्कर्मधार ज्याची तो कीर्तनकार किंवा वारकरी होऊ शकतो. टिळा टोपी माळा देवाचे गबाळे वागवे ओंगळे पोटासाठी तो कसला कीर्तनकार? कीर्तनकारास मध्यंतरात हार घालतात, तो हार घालून घेताना त्याने भगवंतास विनंती करावी, हे भगवंता, मी हा हार गळ्यात घालून घेतोय, त्या लायकीचा मला बनव, नाहीतर हार घालून घेऊन भगवंतच हार मानतो. मी अमुक गोष्ट उद्या करेन हे साधकाच्या दृष्टीने घातास कारण होते. उलट कल करे सो आज कर, आज करे सो अब कर, तरच निश्चयाने महामेरू ही उचलता येईल. तुम्ही काहीही करा, पण सामर्थ्याची चळवळ व अधिष्ठान भगवंताचे असावे. तुम्ही उत्तम भजनी व्हाल, कीर्तनकार व्हाल, प्रवचनकार व्हाल, गायक नर्तक व्हाल, पण माझ्या सेवेने श्रोते खुश होतील हाच ओढा कलाकारांचा असतो. माझ्या कलेने देव खुश व्हावा हा विचारही कोणाच्या मनात शिवत नाही. म्हणून नामदेवांसारखे संत म्हणतात, बोलो ऐसे बोले जेणे बोले विठ्ठल डोले, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. असे थोर विचार संतांच्याच ठाई असतात. आपण नाम घेतो पण स्मरण घडत नाही. ज्याचे नाम घेतो तो स्मरणात असावा व ज्याचे स्मरण करतो तो नामात असावा. एक वैतागलेला साधक श्री गुरूंच्याकडे गेला आणि म्हणाला, श्री गुरु, मी काही आता संसारातून बाहेर पडू शकत नाही.
पूर्ण संसारी बुडालो, आजपासून मी नाम सोडले. अशा वेळी जो हाताला धरतो तो खरा श्री गुरु असतो. श्री गुरुने त्या साधकाच्या हाताला धरले आणि एका वृक्षाजवळ आणले. तो वृक्ष निम्म्याहून अधिक कोणीतरी तोडला होता. काही तोडलेल्या फांद्या त्यालाच लटकत होत्या. विदीर्ण अशा अवस्थेत तो वृक्ष उभा होता. श्री गुरुने त्या वृक्षाकडे अंगुली निर्देश करीत शिष्याला सांगितले, हे शिष्या, हा वृक्ष पहा किती विदीर्ण अवस्थेत आहे, तरीही तोडलेल्या फांद्यामधून त्याला पाने फुटलेले आहेत. तो नाराज नाही, निराश नाही. विपरीत परिस्थितीत ही नवीन पालवी निर्माण करणे हे त्या वृक्षाचे कार्य. त्याचबरोबर साधकाने कधीही नाराज होऊ नये, निराश होऊ नये. उपदेश ऐकला खरा व शिष्याच्या मेलेल्या मनाला उभारी मिळाली. श्री गुरु तोच प्रसंगी गोड बोलून, केव्हा तुम्ही चुकलात तर दोन शब्द सुनावतोही, पण तुमचे वाईट कधी करत नाही. चांगले वागला कौतुक करतात. त्यांच्याकडे धोका हा कधीच नसतो. श्री गुरु एकच करतात, आयुष्यभर समाधान देणारे ते सुख त्याला ते देत असतात. समाधान आणि समाधानच देत असतात, कारण समाधाना इतके सुख दुसऱ्या कशातही मिळत नाहीत. म्हणून माणसाने विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे ठेवावी. फोल असेल ते पाखडून टाकावे, सत्व असेल ते आपोआप टिकते. मग मात्र मनाच्या श्रीमंतीमुळे जेवढी माणसे जोडता येतील तेवढी माणसे तो जोडत जात असतो. धनाच्या श्रीमंतीने कमावलेली माणसे धन असेपर्यंत टिकतील याची त्याला खात्री झालेली असते. त्यात प्रेम आणि सत्य असते, मग ते जीवावर असो अथवा शिवावर. मीरेच्या गायन नर्तनावर भगवंत का भुलला? तर मीरेचे गायन नर्तन भगवंतासाठी होते, पोटासाठी नव्हते. एकदा मीराबाई नाचत नाचत गात होत्या, गात गात नाचत होत्या. स्वर्गीय गायन नर्तन चालले होते. खाली रस्त्यावरून बादशाच्या दरबारातील श्रेष्ठ गायक तानसेन जीवाचे कान करून ऐकू लागले, कारण ते गायन ऐकणे स्वर्ग सुखाचा सोहळा होता. लता मंगेशकर गातात त्यावेळी देव व भक्तही आनंदाने डोलतात. म्हणून साहित्यिक पु ल देशपांडे म्हणतात, आम्हाला एकच माहीत आहे, आकाशात चंद्र सूर्य आहेत आणि लता मंगेशकर यांचे सूर वाहत आहेत. इतके सूर निर्मळ असतात, ते केवळ आणि केवळ भगवंताची सेवा करतात. असो.
मीरेचे यापेक्षा वेगळे नव्हते. देवासाठी त्या गात होत्या आणि नाचत होत्या. नाचत नाचत गात गात राग केव्हा बदलून जायचा हे त्यांचे त्यांनाही समजायचे नाही. नाहीतर अलीकडे काही गायक राग गातात, तो राग ऐकून मनात राग निर्माण होतो, ते गातातच कशाला असा प्रश्न निर्माण होतो. कारण त्यांचे सारे गायन पोटासाठी असते. कितीही राग गायले तरी राग मात्र येत नाही. म्हणून जे काही कराल ते भगवंतासाठी करा, भगवंताला अर्पण करा. तानसेन ब्रह्मानंदी टाळी लागून ऐकत होते. मीरेचे भजन संपले. स्वतः तानसेन त्यांच्या खोलीत आले. समोर हास्य मूर्ती कृष्ण मूर्ती दिसली. मीराबाईंना पाहिले. मीरेमध्ये आणि देवामध्ये फरकच नव्हता. मीरा देव होऊन गेली होती, तरीही तानसेनाने विचारले, मीराबाई तुम्ही गात गात राग कसा बदलला? मीरेने उत्तर दिले, मी गातच नाही, समोर भगवंत असतात, जे काही घडवीत असतील तर त्याची मलाही जाणीव होत नाही. कदाचित यामुळेच माझे गाणे तुम्हाला दैवी वाटत असावे. यावरील वाक्यात भगवंताचे प्रेम व सेवा कशी असावी हे भक्तांना कळून येईल. जे कराल ते मनापासून करा, ते भगवंताला अर्पण करा, मग ते नाम असो वा गायन, ब्रह्मानंद उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.